जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
परमपूज्य साध्वीजी उदयप्रभा श्रीजी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ नेज या संस्थेच्या प्रशालेत शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी 79वा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा तसेच आदर्श विद्यार्थी, आदर्श विद्यार्थिनी व आदर्श शिक्षक सन्मान सोहळा घेण्यात आला. ध्वजारोहण करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि विश्वस्त मंडळ उपस्थित होतं. शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील इयत्ता 10वीतील आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार निधी विजयकुमार पाटील आणि श्रावणी राजेंद्र सपकाळ, तर आदर्श शिक्षक पुरस्कार कुमारी निकिता प्रकाश रोहिले यांना देण्यात आला. आदर्श पुरस्कार स्वर्गीय श्री रमणलाल भिकचंद शहा, बेंगलोर यांच्या स्मरणार्थ प्रत्येक वर्षी दिला जातो. शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील स्पर्धा परीक्षा आणि मैदानी खेळ यामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार या कार्यक्रमांतर्गत करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण व पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी संचलन आणि देशभक्तीपर गीतांवर कवायत प्रकार सादर केले. तसेच काही विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमांतर्गत करण्यात आला. संस्थेचे उपाध्यक्ष जितेंद्र शहा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक रुपाली पाटील, सूत्रसंचालन निकिता रोहिले, तर आभार सुषमा माने यांनी मानले. कार्यक्रमासाठी नेज व कुंभोजमधील प्रतिष्ठित नागरिक तसेच पालकवर्ग उपस्थित होता. अशा रीतीने हा राष्ट्रीय कार्यक्रम आणि पुरस्कार वितरण सोहळा आनंदात पार पडला. सत्यमुख प्रतिनिधी भारत जवणे, कुंभोज, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.